रक्कम तीनपट करून देतो असे सांगून फसवणूक करणारा फरारी आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात.
पट करून देतो अशी बोळवणी करून सुमारे 1 लाख रुपयाला गंडा घालून पसार झालेल्या कागल तालुक्यातील बेलवळे येथील 52 वर्षे वयाच्या एका गृहस्थाला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत माहिती अशी की रक्कम तिप्पट करून देतो असे सांगून 1 लाख रुपयात गंडा घातलेला होता. या प्रकरणातील कागल पोलिसांनी 22 जुलै रोजी रात्री उशिरा अशोक बाबू पाटील, राहणार बेलवळे, तालुका कागल या आरोपीला ताब्यात घेतले. हा बेपत्ता होता. तो एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तारीख 7 जानेवारी 2024 रोजी अशोक तुकाराम शेळके, राहणार तळेगाव दाभाडे, पुणे यांना रक्कम तिप्पट करून देतो असे सांगून त्यास बेलवळे येथील एका फार्म हाऊसवर बोलवून घेतले. त्यांच्याकडून रुपये 1 लाख रुपये घेतले व त्या बदल्यात त्यास बंडलाच्या खाली व वरती 500 रुपयाच्या नोटा लावल्या. आतील कागद कोरे ठेवून तयार केलेले नोटांचे बंडल, बनावट बंडल त्यांना दिले. बनावट नोटांच्या आधारे कागल पोलिसात 8 जानेवारी 2024 रोजी तक्रार दाखल झाली होती. मेहरून अब्बास सरखवास, खलील रफिक सय्यद, दोघे राहणार घटप्रभा, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव यांना यापूर्वीच अटक करण्यात आले आहे. कागल पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक वैभव जमादार हे अधिक पुढील तपास करत आहेत.
Video journalist Krishnant Kore, Kagal, DBC live.